सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच टेंडर मॅनेज करण्यासाठी चक्क बाउन्सर आणल्याची घटना आज घडली त्या ठिकाणी आलेल्या सर्वसामान्य लोकांची कागदपत्रे तपासण्याचा प्रकार झाल्यामुळे हा सर्व प्रकार उघड झाला विशेष म्हणजे याबाबतची माहिती मिळाल्यानंतर ठाकरे शिवसेनेच्या शिवसैनिकांनी पोलिसांच्या मदतीनं हा प्रकार उधळून लावलाय यावेळी काही बाउन्सरना बेदम चोप देखील देण्यात आला यात काही बाउन्सर पळून गेले तर चौघांना पकडण्यात यश आलंय दरम्यान या प्रकारामुळे जिल्हा परिषदेच्या प्रशासनात एकच खळबळ माजलेली आहे सावंतवाडी पंचायत समितीचे वीस कोटी रुपयांचे टेंडर मॅनेज करण्यासाठी हा सर्व आला असल्याचं दबक्या आवाजात सध्या चर्चिले जात आहे दरम्यान काही झाले तरी असले प्रकार आम्ही खपून घेणार नाही असा इशारा ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांनी दिलेला आहे आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सतीश सावंत संदेश पासकर सुशांत नाईक नेतृत्वाखाली आज भ्रष्टाचाराच्या संदर्भात आंदोलन होतं आणि हे आंदोलन झाल्यानंतर आम्ही सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या स्वरूपात बैठकासाठी होतो यावेळी आमच्याकडे जिल्हा परिषदमध्ये काही माउसर येऊन सरपंचांना ठेकेदारांना अधिकाऱ्यांना येऊन कागदपतीची तपासणी करतो अशी माहिती मिळाली आम्ही तसं सीओना सुद्धा सांगितलं एक्झिजींना सांगितलं परंतु त्यांनी त्याकडे लक्ष दिलं आहे आणि म्हणून आंदोलन संपल्यावर आम्ही पावणे दोन वाजता वा या ठिकाणी आलो तेव्हा आठ ते नऊ मॉन्सर आणि त्याचमध्ये दोन राजकीय पदाधिकारी गाडीत बसून या सगळ्या लोकांची कागदपती तपासणी करत होती आम्ही त्यांना येऊन पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि आज मग नंतर लक्षात आलं की आठ कोटीचं एक टेंडर जे दोडामार्ग पंचायत समितीचं आहे ते टेंडर मॅनेज करण्यासाठी काउं तरीच की पंचायत समितीचं ते मॅनेज करण्यासाठी हे अधिकारी ए, हे याथिकारी याथिकारी मदे, मदे, या ठिकाणी हे बाउन्सर या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यामुळेच खरंतर आज ज्या पद्धतीने सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे जिल्हा सीओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी हो आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे तर राजकीय नेते होती सीसीटीव्ही तपास अशी आम्ही मागणी या ठिकाणी केलेली आहे लेखी पत्र दिलेलं आहे सीसीटीव्ही पोलिसांनी तपास केल्यावर ते राजकीय नेते कोण होते त्याचबरोबर हे वाउन्सर कोणी आणलेले हे सगळं माहिती या ठिकाणी मिळेल तुम्ही पाहिलं नाही आम्ही पाहिलं आहोत पण आम्ही पोलीस आरोप करण्यापेक्षा सीसीटीव्हीवर ते आरोप या ठिकाणी होते